माझं नाव रामदास संपत दरंदले, राहणार गणेशवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी अडतीस सत्तावीस. मी मी ॲग्रोटॉनिकचं ओझन हे प्रोडक्ट वापरलं आहे आणि मला माझ्याच एका प्लॉटमध्ये पाच पंपाचा प्रयोग केला, तर मला याच्यामध्ये आणि न वापरलेल्या ठिकाणी कांद्यामध्ये याची ग्रोथ चांगली आहे आणि फुटवे निघायलासुद्धा मदत झाली आणि थोडासा रिझल्ट चांगल्या प्रकारचा वाटला मला. इतर शेतकऱ्यांनीसुद्धा हे प्रोडक्ट वापरावं, चांगलं प्रोडक्ट आहे आणि मी अनुभवातून सांगतो आहे.